हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मी प्रतीक्षा पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आणि लास्ट vlogला पण खूप छान सपोर्ट भेटला सगळ्यांचा, त्यासाठी सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि आता रो रोज येत जातील vlog कंटिन्यू. आम्ही आता संभाजीनगरला आलेलो आहे, तर आता इथलेच vlog येत जातील, पहिले जालन्याचे यायचे. आणि आम्ही आता काल आलो आहे इथं, पण मग काही vlog एडिट करणं वगैरे झालं नाही काल, तर मग ते सगळं साफसफाई वगैरे ते चालू होतं. तर मग इथं आल्याच्यानंतर खूप टाईम गेला त्याच्यामध्येच. आता बरेच दिवस, जवळजवळ एक महिना तिकडंच होतो आणि एका महिन्यात तर घराची कंडिशन खूप खराब होते. जरी पॅक होतं म्हणा सगळं, पण मग घाण होतेच किती जरी म्हटलं तरी पण. आणि गॅलरी वगैरे खूप घाण झालेलं होतं, तर ती साफसफाई चालू होती. तर मग vlog शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर आता वाजलेले दुपारचे चार आणि आम्ही आता निघालो संभाजीनगरला जाण्यासाठी. तर मध्येच कर्म बहुतेक आज करमाडचा बाजार असतो, खूप जास्त गर्दी होती, खूप जास्त ट्रॅफिक जाम होते करमाडच्या तिथं. आणि थोडा वेळ मग आमचा बराच टाईम गेला तिथंच ट्रॅफिकमध्ये वगैरे, बाजार असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. नंतर मग आम्ही घरी पोहोचलो आणि सगळा पसारा पसारा मध्ये एकदा हे येऊन गेले होते काही सामान वगैरे आणण्यासाठी नेण्यासाठी, पण मग ते सामान वगैरे जसंच होतं, खूप घाण झालेली होती गॅलरीमध्ये. तर एकदम काय माहिती क-, काय तुफान आलेलं होतं का काय, तर एकदम खूप घाण झालेली होती गॅलरीसुद्धा, एकदम धूळ धूळ. तर मग म्हटलं सगळं अगोदर सग काम स्टार्ट करायच्या अगोदर सगळ्यात फर्स्ट काम म्हणजे काय करायचं की झाडझूड करून घ्यायची सगळी, कारण ना गॅलरीतले पाये वगैरे सगळे इकडे येत होते, पूर्ण घर त्यानं खूप घाण होत होतं. म्हणून म्हटलं मग पहिले गॅलरीज वगैरे साफ करून घेऊ आणि नंतर मग बाकी पूर्ण घर, रूम्स वगैरे सगळं क्लीन करून घेऊया. आणि खूप जास्त धूळ झालेली होती गॅलरीजमध्ये वगैरे सुद्धा, कारण मग ओपन होतं, तर ओपन असल्यामुळं खूप घाण झालेली होती. तर तसं मी सगळं झाडून घेत होते, पण असं वाटत होतं की काही फरकच पडत नाही, कारण धूळ इतकी जास्त होती ना, तर ती पूर्ण झाडून निघतच नव्हती, म्हणजे ते पुसूनच घ्यावं लागणार होतं. पण म्हटलं मग ते पोछा वगैरे पण घाण होऊन जातो, त्याच्यापेक्षा पहिले आपण झाडून सगळं क्लीन करून घेऊया जेवढं निघेल तेवढं, आणि नंतर मग पोछानं क्लीन करू. तर तेच चालू होतं. गॅलरी तसं छोट्या छोट्या असतात, पण तरी पण एवढं साफ करायला ना, ते बाहेर असल्यामुळं मग खूप जास्त घाण होते तिथं. गॅलरी बेडरूममध्येच आहे, तर मग त्यामुळं बेडरूममध्ये पण थोडी धूळ येतेच ते साफ करण्यासाठी, तर त्याच्यामुळे म्हटलं पहिले गॅलरी साफ करून घेऊ, नंतर मग बेडरूम, कारण मग थोडीफार जरी धूळ आली गॅलरीमध्ये तरी मग क्लीन केल्या जाते. तर मग मी पूर्ण गॅलरीनंतर मग सगळे बेडरूम किंवा मग आतले रूम्स वगैरे जे आहेत तर ते क्लीन करायला घेतलं. किचनचा जो वॉश एरिया आहे तर तो सुद्धा खूप घाण झालेला होता, किंवा जे कपडे वगैरे जिथं मी धुते सगळे भांडे वगैरे. आणि सगळ्यात पहिले तर म्हणलं की आता भांडे पण घासायचे होते, काही पिठाचा डब्बा किंवा आपल्या काही भरण्या वगैरे ना, कारण आता बरेच दिवस झाले आणि मला तसं यूज करायला थोडं खूप घाण वाटत होतं. तर म्हटलं मग आपण सगळं व्यवस्थित करून घेऊया. आणि मग सगळं आवरलं, थोडंसं फ्रेश वगैरे झाले. आणि पहिले तर म्हणलं आता भांडे घासायचे, तर मग काही डब्बे वगैरे ठेवण्यासाठी जो भांड्याचा जो स्टँड असतो, भांड्याचा टब असतो, तर तो क्लीन करून घेऊया.
तर क्लीनच होतं तसं, पण मग तरी पण यूज करायला खूप घाण वाटत होतं की आता बरेच दिवस झाले, जर काही पाल किंवा तसं काही नाही आहे घरामध्ये, पण तरीसुद्धा आलं असेल तर काय सांगता, म्हणून मग सगळं व्यवस्थित घासून वगैरे घेतलं ते. आणि नंतर मग पिठाचा डब्बा पण घासायचा होता. पिठाचा डब्बा दु दुसरं पीठ आणलेलं होतं घरून, तर मग ते टाकायचं होतं. तर म्हटलं आता खाली झालेलंच आहे तर पूर्ण घासून घेऊ आपण. आणि मग ते सगळे भांडे वगैरे घासायला लागले. नंतर मग पिठाचा डब्बा घासून घेतला. भांड्यांनंतर आता नंबर होता जो किचनचा जो वॉश एरिया असतो तर त्याचा. तर मग म्हटलं आता क्लीन करून घेऊया सगळंच. तर खूप जास्त घाण झालेली होती आणि बघितलं वरतून, मग आता क्लीन तर करते पण वरच्या काही फ्लोअरवर किंवा कुठं खाली रोडवर वगैरे पाणी जातं आहे का किंवा कुठल्या कुणाच्या दुसऱ्याच्या घरामध्ये पाणी तर जात नाही आहे, तर तेच बघत होते. आणि खूप घाण झालेली होती एकदम. तर थोडंफार केलं ते खराट्यांना वगैरे पाणी टाकून निरमा टाकून सगळं क्लीन करण्याचा प्रयत्न केला मी. आणि एवढं नुसती धूळ वगैरे साचलेली होती, त्यामुळे मग जास्त काही लागलं नाही मला काही करण्यासाठी. थोडंफार क्लीन केलं की लगेच ते क्लीन होऊन गेलं. आणि टाईल्स लावलेले तर त्या लवकर क्लीन होऊन जातात, एवढं काही घाण झालेलं नाही. नुसते धुळी ते जास्त धुळीमुळे जास्तच घाण वाटत होतं, पण मग धुतलं त्याला मी पूर्ण छान वॉश करून घेतलं, तर मग ते लगेच नीट होऊन गेलं. मी पहिले त्याला निरमा टाकून खराट्यानं व्यवस्थित घासून घेतलं आणि नंतर मग पाणी टाकून त्याला धुवून नंतर मग एका कपड्याने त्याला व्यवस्थित पुसायच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलं. आणि म्हणजे मग क्लीन झालं. म्हणजे कधी कधी काय होतं, आता बरेचसे कपडे साचलेले धुण्यासाठी, काही पहिले राहिलेले तसेच, तर मग ते पण आता एक्स्ट्राचे कपडे काही टाकता येतं किंवा मग काही पुसायचे कपडे वगैरे किंवा सामान पण ठेवता येतं तिथं. तर त्यामुळे मग मी व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि खालचा जो म्हणजे बाल्कनीचा जो एरिया होता खालचा, तर तोसुद्धा मग व्यवस्थित हे करून घेतलं. वॉश एरिया जो होता तर तो पण निरमा टाकून वगैरे तिथं जरा जास्तच घाण झालेली होती आणि एकदम घट्ट होऊन बसलेली होती. तर मग खराट्यानं बराच वेळ घासावं लागलं मला. आणि मग पाण्यानं आणि निरम्यानं व्यवस्थित टाकून खराट्यानं व्यवस्थित घासून घेतलं. नंतर मग पाण्यानं वॉश करून घेतलं त्याला. याला बराच वेळ लागला मला, पण त्याच्याशिवाय मग दुसरं काही काम केलंच जात नव्हतं किंवा मग सगळं एकदा साफसफाई झाल्याशिवाय ना दुसरं काही करावं वाटत नाही किंवा मग स्वयंपाक बनवणं किंवा काही पण असं. आता कपडे धुण्यासाठी पण तिथं मला लागलेच असते सकाळी, तर त्यामुळे म्हणलं की आपण आता एक लागलो आहे आता साफसफाई करण्यासाठी, तर सगळे लगे हात करून घेऊया सगळे एकदाच. तर पहिल्यापेक्षा एकदम आता क्लीन दिसते आणि चांगलं बऱ्यापैकी साफसफाई हो झालेली होती चांगलं. नंतर मग आता नंबर होता किचनचा, आणि किचन तर सगळ्यात मेन असतं. तर किचनला पण मग म्हटलं लगेच करून घेऊया क्लीन, कारण स्वयंपाक बनवायला नंतर खूप घाण वाटतं. तर मी पहिले थोडंसं ना भाजी वगैरे बनवण्यासाठी थोडंफार मी क्लीन करून घेतलेलं होतं, म्हणजे नुसतं किचन वगैरे पुसून घेतलेलं होतं. पण तरीसुद्धा काही डबे वगैरे धूळ झालेली होती, तर मग डब्यांचे झाकणं वगैरे पुसून घ्यायचे होते. आणि मागचा जो एरिया होता किचनचा, तर मग तो सगळं भिंत वगैरे सगळं क्लीन करून घ्यायचं होतं. तर मग मी ते पूर्ण घासणीनं घासून घेतलं आणि थोडंफार काही तेलाचे डाग वगैरे होते तर ते मग मी क्लीन करून घेतले, लिंबू आणि निरमा वगैरे टाकून सगळं विम जेल वगैरे टाकून त्याने लगेच निघून जातं. तर मग फास्ट फास्टमध्ये पटकन आवरून घेतलं आणि बराच टाईम झालेला होता.
सगळं किचन साफ वगैरे करण्यासाठी. आणि पहिले मग आम्हाला म्हणजे सगळं आवरण्यासाठी ना दोन वाजले होते, दोन अडीच. नंतर जेवण पण बाकी होते. सकाळी बाहेरूनच नाश्ता आणलेला होता, कारण मग किचन वगैरे आवरण्यासाठी बराच वेळ जात होता. नंतर परत भूक लागली असते, त्यामुळे म्हटलं मग नाश्ता करून घेऊया. आणि नंतर मग स्वयंपाकाला लेट झालं तरी पण किंवा जेवायला दुपारच्या लेट झालं तरी पण चालतं, कारण मग सगळे भांडे वगैरे घासून घेतल्याशिवाय त्याच्यामध्ये काही बनवता पण येत नाही. तर त्यामुळं त्यामुळे मग म्हणलं पटकन आपण सगळं आवरून घेऊया. भांडे वगैरे सगळे काढले घासण्यासाठी, किचन वटा वगैरे क्लीन करून घेतला आणि सगळं घासणीनं आणि निरम्यानं वगैरे पहिले घासून घेतलं आणि नंतर मग एका क्लीन कपड्यानं सगळं पुसून घेतला, सगळं सामान वगैरे जागेवर लावलं. आणि घरामध्ये ना स्वच्छता नसेल तर मग काही करावं वाटत नाही. आता किचनमध्ये साफसफाई तर पाहिजेच. तर मग आता हा शेवटचा पार्ट सगळं क्लीन करून घेतलं, सगळं घासून वगैरे केलं. आणि असं म्हणताना आता की सगळं आवरल्याच्या नंतर शेवटचा पार्ट बेसिन, कारण बेसिनमध्ये सगळा कचरा वगैरे असतो. तर मग बेसिन सगळं घासून घेतलं आणि आता फायनली सगळं आवरलेलं आहे आणि सगळी साफसफाई वगैरे घराची झालेली आहे आणि एकदम फ्रेश, थोडंसं थकून गेली आहे पण मग ना एकदम फ्रेश वाटते आणि रिलॅक्स वाटते. कारण ते जर काही बाकी असेल ना तर मग एकदम असं वाटतं आता हे बाकी आहे, ते बाकी आहे. परत काही भांडे वगैरे पण घासलेले नसतील तर मग घ्यायला प्रत्येक वेळेस तसंच हे होतं की मग परत एक एक भांडं घासून घ्या. त्याच्यापेक्षा सगळं एकदाच आवरून घेतलेलं नंतर रिलॅक्स वाटतं थोडं. आणि आता फायनली सगळी साफसफाई झालेली आहे. किचन, हॉल, बेडरूम्स, गॅलरी सगळं क्लीन आहे आणि अशा प्रकारे झालेलं आहे माझं क्लीन किचन. आणि एकदम फ्रेश वाटतं सगळं क्लीन केल्याच्या नंतर, एकदम रिलॅक्स पण वाटतं आणि काम करायला पण थोडा उल्हास येतो. तर आता रेडी आहे माझं किचन. असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.